इतका मोठा अनुभव माझ्या पाठीशी उभा आहे आणि आपल्या सर्व पत्रकार बंधूंना ज्ञात आहे आज भारतीय जनता पार्टी देशामध्ये राज्यामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं आणि आज या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना तळाकाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत जाणं हे अतिशय गरजेचं असत आज महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगर, नगर परिषद होत्या त्यामध्ये आपल्याला विजय मिळाला एकशे एकोणतीस जागेवरती आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र आपल्याला मागे यावं लागलं याचा कारण आहे की या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या माडा मतदारसंघामध्ये लाभलेले आपले जिल्हा अध्यक्ष यांचं कार्य हो, आणि यांचं काम फक्त आणि फक्त की आपण स्वतः मात्र सगळीकडे मी कसं आहे म्हणून दाखवणं आणि कार्यकर्त्याला मात्र अरे कार्याची भाषा बोलून पुढे जाणं हे नाही योग्य कारण आपल्याला या तालुक्यामध्ये सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा बरोबर घेऊन जाणं गरजेचं असतं आज है। जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना कधीही विचारात घेतलं जात नाही केल्या जातात इलेक्शन डिक्लेअर होत त्यावेळेस आपल्या जुने कार्यकर्त्यांना बरोबर घेणं त्यांना विचारणं विचार विनिमय होणं हे अतिशय गरजेचं असत ज्यावेळेस तालुका अध्यक्ष आपण करत होतो त्यावेळेस मी खरंच सांगते की मला एकच वाटत होत भारतीय जनता पार्टीचा था फटका कार्यकर्ता असला तरी आपण त्याला जिल्हा तालुका अध्यक्ष करूया म्हणून मी भी विरोध केला होता अण्णांनी सांगितलं नाही हे आपण यांना तालुका अध्यक्ष करूया अण्णा त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष करत असताना सुद्धा मला वाटतं भावनीय शिफारत केली आणि जिल्हा अध्यक्ष केलं भाऊ आज परिस्थिती काय आहे आज माडा मतदारसंघामध्ये किती आपले आमदार आले किती आपले खासदार आले आणि किती नगरपालिका नगरपंचायती आल्या आज ही पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आज आम्ही सर्वांनी पत्रकार परिषद घेऊन याच्यावरती चिंतन आपण करण्याची गरज आहे कि आपल्याला हेच जर जिल्हा परिषद पंचायती समितीमध्ये जर आपल्याला अशीच परिस्थिती होत असेल तर तातडीने आणि ताबडतोब

शिवसेनेसोबत काय नीती केली नाही हे करायला पाहिजे होत हे जर केलं असत तर आज आपल्याला ही परिस्थिती ओढवली नसती आमच्या सारख्या लोकांना मान खाली घालायची वेळ आली नसती आज आम्हाला हे पाहत असताना हा विजय झालेला असताना आज आमची परिस्थिती काय होत आहे हे कोणामुळे आणि कशामुळे जर तुम्ही मी मला वाटतंय दोन हजार सोळा ते एकोणीस मला जेव्हा इथं भारतीय जनता पार्टीनं काम करण्यासाठी पाठवलं तेव्हा कुठंही तुम्ही कुठल्याही खेड्या गावामध्ये वाडी वस्तीमध्ये जावा प्रत्येकांच्या घरामध्ये प्रत्येकांच्या चुलीपाशी जाऊन मी काम केलं भारतीय जनता पार्टीसाठी काम करायचं माझं तर प्रत्येकाच्या घरावरती कमळ काढले प्रत्येक ठिकाणी सभासद नोंदणी केली प्रत्येकाला भारतीय जनता पार्टी काय आहे हे कमळ चिन्ह पिकण्याचं देऊन त्यांना सांगितलं आज

ते सर्वजण आंदोलन करत होते ते आंदोलन कस चाललं रात्री तीन वाजता जलसंपदा मंत्र्यांची भेट घेतली माझ्यासोबत काही तालुक्यातली सुद्धा मंडळी होती आणि तीन वाजता त्यांनी अधिकाऱ्यांना फोन केले आणि दुसऱ्या दिवशी पाणी सुटलं तेव्हा तिथं जनावरांचं आंदोलन सुटलं हे काम करावं लागतं रात्री उद्या रात्री मी कधी महिला म्हणून विचार केला नाही कार्यकर्त्यांसाठी मी बांधावर गेले कॅनल वर गेले नळाच्या ठिकाणी

कमी पडले नाही जिथं जिथं मला सुरक्षा देता येत असेल जिथं जिथं मदत करता येत असेल ती केलीच मी तसेच दोन हजार चोवीसमध्ये आम्ही सर्व मंडळींनी काम केलं कमी पडलं नाही भला विधानसभा असेल भला खासारखीचं असेल सगळ्या ठिकाणी आम्ही काम केलं हो सगळ्या ठिकाणी आम्ही काम केलं हे काम करत असताना मला आपलं जी व्यथा आहे मांडली पाहिजे आज हे काम करत असताना आम्हाला आम्हाला कधी आम्ही मागे सरलो नाही कधी आम्ही कमी पडलो नाही म्हणून मला एकच वाटतं की आज भारतीय जनता पार्टी जर आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये सक्रिय आणि सक्षम काम करायचं असेल तर या संघामध्ये जिल्हा अध्यक्ष पद हे सक्षम व्यक्तीला देणं अतिशय गरजेचं आहे आमाला कुठल्याही व्यक्तीचं नाव सुधवायचं नाही पण पक्ष श्रेष्ठी जिल्ह्यामध्ये महिला मान सरकार नाही का मान सरणार नाही महिला पन्नास टक्क्याच्या आरक्षित महिला आहेत बरोबरीने काम केल्या जातात मी दोन हजार एकोणीस मध्ये सक्षातपणे अपक्ष पहिली झुंज दिली मला पाच हजार पडले एक पडला पाच पडले मी मताचा विचार केला नाही पण मी लढू शकते हे मी दाखवून दिलं आणि त्याच वेळेस त्याच जिल्हा अध्यक्षांच वाक्य होतं की महिलांना स्थान दिलं जात नाही आज ही महिला एक लक्ष्मी एक सरस्वती एक दुर्गा आहे तिने घेतली तर ही रूप सगळी आहे आणि आज त्याच महिलेला आपण आपण ठेवतोय त्याच महिलेला आज अशा पद्धतीची वागणूक देतोय योग्य नाही कुठल्याही मिटिंगाला कुठल्याही बैठकांना बोलवलं ना जात नाही कार्यकर्त्यांना निरोप दिले जात नाही मी एक भारतीय जनता पार्टीची प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे तुम्ही कोणामार्फत विरोध देता ज्या दिवशी मिटिंग आहे चार वाजता बैठक आहे आणि मला सकाळी साडे दहा वाजता निरोप येत आहे तुम्हाला बैठक आहे ना मग तुम्ही निरोप देता मंत्री येणार आहे तिथं त्यावेळेस तुम्ही कधी सांगता मंत्री येणार आहे दोन तासापूर्वी मला निरोप दिला जातोय म्हणजे का तुम्ही असं करता मी जरी तालुक्यात फिरत असते ना मला तुम्ही दोन तास अगोदर निरोप देता मी कशी येणार तुम्ही काय माझ्यासाठी प्रोटोकॉल करता मी प्रदेशावरती काम करते प्रदे, प्रदेशावरती सदस्य आहे आणि तुम्ही त्या प्रदेशाच्या सदस्याला अशा पद्धतीची वर्तणूक देता तुम्ही इथल्या कार्यकर्त्यांच्या इथल्या नेत्यांच्या इथल्या पदाधिकाऱ्यांच्या तुम्ही पक्ष श्रेष्ठी सांगता तुम्ही त्यांना पाठीमागे करण्याचं काम करता आज शिवाजींना गायकवाड हे जरी तालुक्यामध्ये ता एका खेडेगावात जरी जाऊन उभा ना त्यांच्यापैकी पाच दहा लोक जमा होतात आणि अशा व्यक्तीला सुद्धा तुम्ही बोलवत नाही नगर अध्यक्ष या शहरामध्ये कुठेही गेला तर त्यांना सन्मानित केलं जात तुम्ही त्यांना बोलवत नाही आमच्या महिला बहिणी आहे त्यांना तुम्ही कधी बोलवत नाही कधी त्यांना सन्मान देत नाही महिलांमध्ये या शहरामध्ये या तालुक्यामध्ये किती पदाधिकारी आहेत सांगा मला आणि किती पदा

तर सर्वांना बरोबर घेऊन जाण्यासाठी आपल्याला पन्नास पन्नास टक्क्यामध्ये या सगळ्यांना पद देणे अतिशय गरजेचं आहे मला नम्र आणि कळकळीची विनंती आहे की आता येणाऱ्या नगर परिषद नगर या इलेक्शन साठी आपण जिल्हा परिषद जिल्हा परिषद सॉरी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आज आपल्याला सक्षमपणे उमेदवार जनमानसातला उमेदवार आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा उमेदवार उमेदवार आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या विचार विनिमयानं घ्यावा असे मी विनंती करते मला खरोखरच माझी कळकळ आणि तळमळ होती त्या तळमळीचे काही चार बोल माझ्या तोंडून बाहेर पडले जे पडले जे बरोबर आहे ते बरोबरच आहे काही चुकीचं वाटत असेल जर चुकीच वाटत असेल तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये मांडा okay. बरोबर वाटत असेल तरीही मांडा आणि नैतिकतेची जबाबदारी म्हणून माझी खरोखरच विनंती आहे की आपण राजीनामा द्यावा आणि या तालुक्याला मोटर करावं अशी मी विनंती करते आणि थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र